जय श्रीराम. अरे आरामखोर जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
दाबा वाले भाऊ, दाबून घ्या.
प्रभू श्रीरामांबद्दल आक्षेपार्ह विधान करणारे जय श्रीराम. अरे आरामखोर जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
दाबा वाले भाऊ, दाबून घ्या.
प्रभू श्रीरामांबद्दल आक्षेपार्ह विधान करणारे.
या ना, ते लागून घ्या.
शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अधिवेशन होतं. त्या अधिवेशनामध्ये राष्ट्रवादीचा मोठा नेता शरद पवार साहेबांचा मानसपुत्र असलेला जितुद्दीन आव्हाड याने अतिशय घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रभू श्रीरामांच्या अयोध्या नगरीमध्ये बावीस तारखेला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेचा एक साजरा सोहळा साजरा केला जात आहे. संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये प्रभू श्रीरामांबद्दल, प्रभू श्रीराम हे क्षत्रिय असल्यामुळे ते मांसाहारी होते आणि त्यांचा वारसा आम्ही चालवतो. शिकार करून ते मांस खायचे आणि त्यांचा वनवासाच्या काळामध्ये ते राहत होते, असं अतिशय संतापजनक वक्तव्य या जितेंद्र आव्हाडने केलेलं आहे. परंतु या जितेंद्र आव्हाडला कदाचित या धर्माबद्दल काही माहिती नसेल. मला त्याच्या नावावरून विश्वास होत नाही की तो हिंदू असावा, हिंदू धर्मात जन्माला आलेला असावा. कारण या आरामखोरला हे कळत नाही की प्रभू श्रीरामांनी चौदा वर्ष जो वनवास भोगला होता त्या वनवासामध्ये त्यांनी त्यांच्या मातोश्रींना दिलेल्या शब्दाप्रमाणे ब्रह्मचर्याचं पालन आणि कंदमुळे खाऊन आणि फळं खाऊन चौदा वर्ष त्यांनी गुजराण वनामध्ये केलेलं आहे. याचं उदाहरण द्यायचं असेल तर राक्षस प्रवृत्तीतून जी रावणाची बहीण शूर्पणखा होती तिने देखील एकदा रावणाकडे सांगितलं की प्रभू श्रीराम हे जंगलामध्ये राहून सुद्धा कंदमुळे आणि फळं खाऊन त्यांचा गुजराण करतात, त्यांचा काळ का ते व्यतीत करीत आहेत. परंतु अशा संपूर्ण देशाचं नव्हे या जगाचं आराध्य दैवत प्रेरणास्थान असलेलं अस्मिता असलेल्या प्रभू श्रीरामांबद्दल या जितेंद्र आव्हाडांनी वक्तव्य करून हे राजकीय काहीतरी फायदा करून घ्यावा या दृष्टीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. परंतु आम्ही असं म्हणतो, या राष्ट्रवादीची परंपराच आहे. या राष्ट्रवादीमध्ये जितेंद्र आव्हाडांचं स्थान शरद पवार साहेबांचे मानसपुत्र आहेत. शरद पवार साहेब देखील आता मागेच मी एक स्टेटमेंट वाचलं की मी देव देवळा देवदेवतांना मानत नाही किंवा मंदिरामध्ये मी जास्त जात नाही. मागच्या काळामध्ये एकदा सुप्रियाताई सुळे देखील औरंगाबादहून ज्यावेळेस पुण्याला येत होते, चतुर्थीचा दिवस होता, त्यांनी चतुर्थीच्या दिवशी औरंगाबादहून निघाल्यानंतर नगर पुणा रस्त्यावर कुठल्या तरी एका हॉटेलमध्ये मटणावर यथेच्छ ताव मारला आणि तो ताव मारल्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्याच्यामुळे हिंदू धर्माला कायम दुखवण्याचं षडयंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नेहमी रचण्यात आलेलं आहे आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हिंदू विरोधी आणि देवदेश धर्मविरोधी पक्ष असल्यामुळे आम्ही या पक्षाचा देखील आणि जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर काही हिंदू धर्माबद्दल किंवा देवदेवतांबद्दल काही आस्था असेल तर त्यांनी जितेंद्र आव्हाडांची अकलपट्टी करावी, अन्यथा आम्ही आज आपासून असं गृहीत धरू की जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिकृत वक्तव्य आहे.